नमस्कार मंडळी, Gold Age Gyan या आपल्या सर्वांच्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज आपण एक साधा वाटणारा पण आरोग्याच्या दृष्टीनं फारच महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत, फळं खाण्याची योग्य पद्धत. आपण रोज फळं खातो, पण ती कशी, केव्हा आणि कोणती खावी याकडं मात्र दुर्लक्ष केलं जातं आणि विशेषतः वयाच्या साठीनंतर फळांचं महत्त्व अधिकच वाढतं. चला तर मग या विषयाचा सखोल अभ्यास करूया. फळांचे प्रकार फक्त चवीनं नाही तर पोषण मूल्यांनीही वेगवेगळे. आपण फळं खातो तेव्हा बहुतेक वेळा चव, गोडसरपणा, रसाळपणा किंवा आवड या निकषांवर ती निवडतो. पण खरं पाहिलं तर प्रत्येक फळाचा शरीरावर विशिष्ट परिणाम असतो आणि त्यात विशिष्ट पोषण तत्व असतात. चला तर पाहूया फळांचे वेगवेगळे गट. पहिलं आहे आंबट गोड किंवा ज्याला इंग्लिशमध्ये सिट्रस असं म्हणतात अशी फळं. उदाहरणार्थ संत्र, मोसंबी, लिंबू, किनू, ड्रॅगन फ्रूट, आवळा. पोषण मूल्य काय असतं तर व्हिटॅमिन सीने भरपूर. लाभ, रोगप्रतिकारक शक्ती वाढते, त्वचा निरोगी राहते, शरीर डिटॉक्स होतं. विशेषतः हिवाळ्यात आणि बदलत्या हवामानात विशेष उपयुक्त. दुसरं आहे कार्बोहायड्रेट आणि एनर्जी देणारी फळं. कोणती फळं आहेत ही? केळं, चिक्कू, आंबा, द्राक्ष. याच्यामध्ये नैसर्गिक साखर, ग्लुकोज, फ्रुक्टोज असते, बी कॉम्प्लेक्स असतं. याचा लाभ काय होतो तर ते त्वरित ऊर्जा देतात, व्यायामानंतर उपयोगी असतात. डायबेटिक व्यक्तींनी मात्र याचं प्रमाण मर्यादित ठेवावं. तिसरी आहेत फायबरयुक्त फळं, जसं सफरचंद, पेरू, नाशपाती. याची पोषण मूल्य काय आहेत तर ती सोल्युबल आणि इनसोल्युबल फायबरने भरपूर असतात, त्यात अँटीऑक्सिडंट्स असतात. याचा उपाय लाभ काय होतो तर बद्धकोष्ठतेवरती लाभकारी असतात, पचन सुधारतं, कोलेस्ट्रॉल कमी करतात आणि सालासकट खाल्ल्यास फायबर अधिक मिळतो. चौथी फळं असतात जलयुक्त, म्हणजे ज्याच्यात वॉटर कंटेंट किंवा पाण्याचं प्रमाण जास्त असलेली फळं, जशी की कलिंगड, खरबूज, टरबूज. याच्यामध्ये इलेक्ट्रोलाइट्स असतात, लवणं असतात, बी कॉम्प्लेक्स असतं. हे उन्हाळ्यात आपलं शरीर थंड ठेवतात, डिहायड्रेशनपासून आपलं संरक्षण करतात आणि खास करून उन्हाळ्याच्या दिवसामध्ये एकदा तरी खाणं आवश्यक दिवसातनं. पाचवी आहे तर सीझनल फ्रूट किंवा ऋतूनुसार मिळणारी फळं, ज्याच्यामध्ये आंबा आहे, जांभूळ आहे, सीताफळ आहे. आंबा उन्हाळ्यात असतो, जांभूळ पावसाळ्यात असतं, सीताफळ हिवाळ्यात मिळतं. याची पोषण मूल्य आहेत की याच्यामध्ये कॅरोटिनाइड्स असतात, आयर्न असतं, पोटॅशियम असतं आणि शरीराला त्या ऋतूशी जुळवून घेण्यास ही फळं मदत करतात. आणि विशेष म्हणजे यामध्ये असलेली ताजी ऊर्जा आणि पोषण अन्य फळांपेक्षा जास्त टिकते, म्हणजे आपल्या शरीरात ते राहतं, म्हणजे ते फायदा त्याचा लॉंग टर्ममध्ये राहतो, कारण ही सीझनल फळं आहेत.
सहावं आहे अँटीऑक्सिडंटयुक्त फळं, ज्याच्यामध्ये प्रामुख्याने विदेशी फळं येतात, जसं की ब्लूबेरी, किवी, स्ट्रॉबेरी, ॲव्होकाडो. ह्यांची पोषण मूल्यामध्ये काय येतं तर अँटीऑक्सिडंट्सने भरपूर असतात, व्हिटॅमिन के असतं, हेल्दी फॅट असतं जसं ॲव्होकाडोमध्ये आहे. याचा लाभ हृदयासाठी चांगली आहेत, मेंदू मेंदूच्या आरोग्यासाठी पोषक आहेत आणि शरीरातील सेल डॅमेज ते थांबवतात किंवा रोखून धरतात. परंतु याचा एक ड्रॉबॅक म्हणजे ते सगळे थंड हवामानासाठी उपयुक्त आहे आणि आपलं हवामान आहे उष्ण. फळं केवळ गोड लागली म्हणून निवडायची नाही, तर माझ्या शरीराला सध्या काय गरज आहे हे पाहणं गरजेचं आहे. जर तुम्हाला थकवा वाटतोय तर तुम्ही एक केळं खा, मध्यम पिकलेलं. बद्धकोष्ठता आहे तर सफरचंद खा. पित्ताचा त्रास होतोय तर मोसंबी खा. पावसाळा सुरू होतोय जांभूळ खा. ऊर्जा हवी आहे चिकू खा. पाणी कमी झालंय शरीरात तर कलिंगड खा. म्हणूनच फळं म्हणजे नुसती चव नव्हे तर ती आरोग्याची किल्ली आहे. आता महत्त्वाचा मुद्दा की फळं खावीत कधी, ह्याच्याबद्दल विविध मतमतांतरं आहेत. तर जशी आपण वेळ ठरवू तेवढा त्या फळाचा फायदा अधिक. फळं ही निसर्गानं दिलेली नैसर्गिक औषधं आहेत, पण कोणतीही औषधं जर चुकीच्या वेळेस घेतली तर त्याचा फायदा तर होत नाहीच, उलट त्रास होऊ शकतो. म्हणूनच फळं खाण्याची वेळ अत्यंत महत्त्वाची. चला तर हे समजून घेऊया वेगवेगळ्या वेळानुसार. सकाळी उठल्यावर जी किंवा आपण गरम पाणी पित असाल तर त्यावेळी ही जी फळांची सुरुवात आपण करू शकतो. सकाळी पोट रिकामं असतं, पचनसंस्था ॲक्टिव्ह असते. फळातील पोषक घटक जसं विटॅमिन्स, अँटीऑक्सिडंट्स हे शरीरात सहज शोषले जातात, शरीर डिटॉक्स व्हायला मदत होते. उदाहरण झालं तर एक संत्र किंवा पेरू तुम्ही व्हिटॅमिन सीसाठी खाऊ शकता. एक ग्लास गरम पाण्यानंतर पाणी पिल्यानंतर एक साधारण पंधरा वीस मिनिटांनी तुम्ही एक केळं खाऊ शकता, ज्यातनं तुम्हाला ऊर्जा मिळू शकतं. सकाळी तुम्ही जेव्हा ब्रेकफास्ट करता त्या न्याहारीत तुम्ही फळांचा समावेश केल्यास शरीराला झपाट्याने ऊर्जा मिळू शकते. फायबरयुक्त फळं पचन सुधारतात आणि पोट भरल्यासारखं वाटतं, त्यामुळे तुमच्याकडनं अति का खाल्लं जात नाही. त्यामुळे तुम्ही पोह्याबरोबर डाळिंब खाऊ शकता, उपम्याबरोबर सफरचंदाचे तुकडे किंवा ओट्समध्ये केळं किंवा बेरी घालून. जेवणाच्या तीस ते पंचेचाळीस मिनटं आधी तुम्ही जर फळ खाल्लं तर पचनासाठी उत्तम असतं. फळं पचनाच्या दृष्टीने हलकी असतात. जेवणाआधी खाल्ल्यास पोट भरतं आणि अति खाणं टळता टाळता येतं. यामुळं वजन नियंत्रणात ठेवण्यास मदत होते. जेवणानंतर फळं मात्र लगेच खाल्ल्यास अन्न आणि फळं पचनात वेगळं वेगळं वागतात, त्यामुळं गॅस होणं, फुगणं, आम्लपित्त होऊ शकतं. त्यामुळे शक्यतो जेवणानंतर लगेच फळ कोणतंही खाऊ नये.
दुपारच्या स्नॅक्सच्या वेळी साधारण तीन ते पाच वाजेच्या दरम्यान यावेळेस फारसं काही तळलेलं, जड किंवा चमचमीत न खाता एखादं हलकं फळ खाल्लं तर ते शरीराला आणि मेंदूला ऊर्जा देतं. चहा बिस्किटसारख्या प्रक्रियायुक्त खाण्याच्या सवयीऐवजी फळ खाल्ल्यास अधिक चांगलं. उदाहरणार्थ डाळिंब असेल, पपईचं फोड असेल, पेरू, नाशपाती किंवा कलिंगड. रात्रीचं जेवण झाल्यावर लगेच फळं टाळा. फळातील नैसर्गिक साखर फ्रुक्टोज रात्री पचवणं कठीण जातं. डायबेटिक व्यक्तींसाठी तर रात्रीचं केळं, चिकू, द्राक्ष धोकादायक ठरू शकतात. फळं शरीरात फर्मेंटेशन किंवा किण्वन निर्माण करू शकतात, त्यामुळं गॅस, पोट फुगण्याचा त्रास होतो. व्यायामानंतर तुम्ही कोणती फळं खाऊ शकता? तर व्यायामानंतर स्नायूंना ऊर्जा लागते, त्यामुळे एखादं ताजं केळ, सफरचंद उपयुक्त ठरू शकतं किंवा चिकू. हे पण पण पोट रिकामं असल्यास अति गोड किंवा रसाळ फळं लगेच टाळा. फळं ही आरोग्यासाठी सर्वोत्तम आहेत, पण वेळ ठरवून खाल्ली तरच फायदा. खाल्लं की झालं ही पद्धत टाळा. जेवणाच्या आधी किंवा न्याहारीची न्याहारीच्या वेळी खाल्लेली फळं अधिक लाभ देतात शरीराला. रात्रीच्या वेळेस किंवा जेवणानंतर मात्र लगेच फळं खाणं टाळा. दुसरा प्रश्न आहे, कच्ची खावीत फळं की पिकलेली, काय योग्य? तर अति पिकलेली फळं ज्याच्यामध्ये साखर जास्त होते, फायबरचं प्रमाण कमी होतं आणि अशा फळांमधून एक्सेस शुगर किंवा साखरेचं प्रमाण वाढून ब्लड शुगर वाढू शकते. फार कच्ची फळं काय ती पचनासाठी कठीण असतात, ॲसिडिक असतात. मग योग्य पिकलेली फळं जी सुगंध आणि सौम्य गोडी असलेली फळं ही आरोग्यदायी आहे. त्यामुळे तुमचा प्रयत्न असा असायला हवा की बऱ्यापैकी पिकलेली आणि सौम्य गोड असतानाच ती फळं खावीत. फार कच्चं केळं खाल्लं की पचायला अडचण होते आणि फार पिकलेला चिक्कू हा तुमचा ब्लड शुगर किंवा रक्तशर्करा वाढवू शकतो. पुढचा प्रश्न आहे, सालीसकट खावं का? हो, शक्य असेल तिथे सालीसकट फळं खाणं हे फायदेशीर असतं. पेरू, सफरचंद, अंजीर, चिक्कू, बोरं, पेर यांची साल म्हणजे फायबरचा खजिना. सालीत अँटीऑक्सिडंट्स असतात जे हृदयरोग, कॅन्सरपासून बचाव करतात. मात्र सध्याची परिस्थिती पाहता ही फळं योग्य पद्धत वापरून साफ करून घ्या, धुवून घ्या, कारण सालीवर कीटकनाशकं असू शकतात. केळं, संत्र यासारख्या साली न खाण्याच्या फळांची साल वापरून डिटॉक्स वॉटर तयार करता येतं, जे आपण नंतर घेऊ शकतो. आपण या डिटॉक्स वॉटरविषयी एक व्हिडिओ आपण नंतर करणार आहोत. स्थानिक फळं की विदेशी फळं याबद्दल एक डिबेट चालू असतं, यातलं काय निवडावं? तर पहिला प्रेफरन्स किंवा पहिली प्राथमिकता आपण आपल्या मातीत उगवलेली जी फळं आहेत ती शरीरासाठी, आपल्या सिस्टीमसाठी अधिक सुसंगत असतात. स्थानिक फळं जसं जांभूळ, सीताफळ, चिंच, बोरं शरीराच्या हवामानाशी सुसंगत आहेत, सहज पचतात.
या तुलनेत विदेशी फळं जसं किवी, ब्लूबेरी, ॲव्होकाडो यांच्यात उच्च पोषण मूल्य असतं, परंतु ती महाग पण तेवढीच असतात आणि ती जिथे तयार होतात तिथे थंड हवामान असतं. ती थंड हवामानाशी सुसंगत असतात, आपल्या हवामानाशी सुसंगत नसतात. त्यामुळे त्यांचा वापर तुम्ही कधी म्हणजे थोडा चेंज म्हणून करण्यास हरकत नाही, परंतु आपली जी स्थानिक फळं आहेत त्यांच्यावरती तुम्ही जोर देणं गरजेचं आहे. महाराष्ट्रात आपल्या आंबा आहे, पेरू आहे, पपई आहे, चिकू आहे, अंजीर आहे, ही सहज मिळणारी फायद्याची फळं आहेत, केळी आहे. त्यामुळे आपल्या मातीत उगवलेलं खाल्लेलं पचायला काहीच त्रास होत नाही. अजून एक प्रश्न आहे, फळं प्रोसेस केल्यावर पोषण मूल्य कमी होतात का? तर हो, या प्रक्रिया जर या फळावर झाल्या तर ते पोषण मूल्य कमी करतात. जसं त्याचा ज्यूस केला आपण आणि त्याचं बाकी सगळं काढून फक्त पाणी वापरलं तर त्यातलं फायबर सगळं निघून जातं. फळं शिजवल्यावर म्हणजे तुम्ही त्याचं काहीतरी त्याला शिजवलं किंवा त्याचं जॅम जेली केलं तर त्यातलं व्हिटॅमिन सी, बी कॉम्प्लेक्स ही पोषण मूल्य कमी होतात. डबा बंद किंवा ताजं नसलेलं फळ, कॅन्ड फ्रूट्स असं आपण जे म्हणतो, यात साखर जास्त आणि पोषण कमी असते. त्यामुळे फळं शक्यतो योग्य पिकलेली आणि संपूर्ण स्वरूपात स्वच्छ धुवून खा. ज्येष्ठ नागरिकांनी कोणती फळं टाळावीत किंवा मर्यादित घ्यावीत? तर डायबेटिक व्यक्तींनी अतिगोड फळं जसं चिकू, आंबा, द्राक्ष हे मर्यादित प्रमाणात किंवा त्यांच्या डॉक्टरच्या सल्ल्यानुसार ते त्यांनी त्याचा आस्वाद घ्यावा. दात जर कमजोर असतील तर पेरू खाताना थोडी काळजी घेतली पाहिजे. सफरचंद किंवा पेर अशी जी थोडी कडक आहेत ही पातळ कापून खा किंवा त्याचे तुम्ही मिक्सरमधनं काढून तुम्ही त्याचं एक असा जेली टाईप करू शकता किंवा स्मूदी टाईप करून तुम्ही ते खाऊ शकता. ही सगळी फळं एकत्र हे करून. हाडं कमजोर असतील तर पपई, संत्र, अंजीर या ज्याच्यामध्ये कॅल्शियम आणि अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म असलेली फळं तुम्ही खा. आपण समजा उदाहरणार्थ पाहिलं तर स फळांचा आदर्श आहाराची वेळ काय आहे, तर साधारण समजा तुम्ही उठत असाल लवकर तर सकाळी साडेसातला तुम्ही एक पेरू खाल्ला किंवा सफरचंद खाल्लं तर फायबर मिळतं, व्हिटॅमिन सी मिळतं. सकाळी साडेदहाच्या दरम्यान केळं खाल्लं तर ऊर्जा मिळेल, बी सिक्स व्हिटॅमिन मिळेल. दुपारी जेवायच्या आधी सफरचंद खाल्लं तर अँटीऑक्सिडंट मिळतील. संध्याकाळी तुम्ही डाळिंब खाल्लं तर हृदयासाठी लाभदायक आहे. पपई खा तुम्ही परत संध्याकाळच्या स्नॅक्सच्या वेळी, ते पोटासाठी किंवा पचनसंस्थेसाठी लाभदायक आहे. तर थोडक्यात एक महत्त्वाचं सूत्र, फळं हे औषध आहे, त्यामुळे त्याचं प्रमाण आणि वेळ हे महत्त्वाचं. जास्त खाल्लं की फायदा तर होणार नाहीच, उलट त्रास होऊ शकतो. आणि कधीही शिळं, आधीच कापून ठेवलेलं, उघड्यावरचं विक उघड्यावर विकलं गेलेलं किंवा घरात सुद्धा फार काळ उघड्यावर ठेवलेलं फळ खाऊ नका.
फळं म्हणजे निसर्गाचं वरदान, पण योग्य प्रकारे खाल्ल्यासच फळं आरोग्याचं फळ ठरतात. फळं रोज खा, पण त्याची वेळ ठरवा, प्रमाण राखा, स्थानिक फळं निवडा, शक्यतो जी खाता येतील ती सालीसकट खा, प्रक्रिया न केलेली निवडा. मंडळी, आपलं आरोग्य आपल्या हातात आहे, त्यामुळे चला आजपासून एक सवय लावूया, दररोज कमीत कमी एक तरी संपूर्ण फळ खाऊया. हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, तो जास्तीत जास्त शेअर करा, तुमची प्रतिक्रिया, अनुभव कमेंट करा आणि या चॅनलवर नवीन असल्यास नक्की नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओत अशाच एखाद्या नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.